नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की लाडक्या बहीण योजनेचा पहिला हप्ता कधी जमा होणार आहे, कोणाला पैसे भेटणार आहेत, काय प्रोसेस आहे, हे सगळे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला चालू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने या अधिवेशनात महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केली होती. लाडकी बहीण योजना सुरू होताच राज्यभरातील महिलांचा या योजनेला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. रोज लाखांच्या संख्येने महिलांचे अर्ज येत आहेत. तसेच मित्रांनो, लाडकी बहीण योजना सुरू होताच महाराष्ट्रातील महिलांचा या योजनेत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी रोज लाखोंच्या संख्येने महिला अर्ज करत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात सरकार दरमहा 1500 रुपये जमा करणार आहे. अर्ज भरून झालेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता कधी मिळणार हा प्रश्न पडलाच असेल. त्याबद्दल मित्रांनो, आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 3000 रुपये जमा होणार आहे. यामध्ये जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचे पैसे एकत्र मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट दरम्यान महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. योजनेसाठी अर्ज केलेल्या राज्यातील पात्र महिलांच्या बँक खात्यात हे 3000 रुपये जमा होतील. या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पर्याय आहेत. मित्रांनो, तुम्हालाही माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बालविकास मंत्रालयाच्या अंतर्गत लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य सरकारच्या विविध विभागांकडे असलेला जुना डेटा मागवण्यात आला असून इतर योजनेतील लाभार्थी महिलांची माहिती त्यामुळे सरकारला मिळणार आहे आणि त्यानुसार अर्ज छाननी केली जात आहे. तसेच मित्रांनो, जाणून घेऊया की लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख किती आहे. मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार महाराष्ट्रातील 2.5 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे आणि आत्तापर्यंत फक्त जवळपास 1.5 कोटी अर्ज दाखल झाले आहेत. 31 ऑगस्ट ही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, पण ही तारीख पुढे वाढवली जाणार आहे. अर्ज करून झालेल्या महिलांच्या बँक खात्यात 15 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट दरम्यान पहिला हप्ता जमा करण्यात येणार आहे.
मित्रांनो, आपण जाणून घेऊया की ह्या लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणाला भेटणार आहे. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज आलेल्यापैकी ज्या महिलांनी या योजनेचे सर्व पात्रता निकष पूर्ण केले असतील अशा महिलांना महाराष्ट्र शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळणार आहे. अर्ज अपात्र ठरलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच मित्रांनो, अर्जाची तारीख लांबेल का नाही हे सांगता येणार नाही, त्यामुळे आधी दिलेल्या तारखेच्या आधीच आपले सर्वांचे फॉर्म भरून घ्या. आणि काही शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की सांगा. तसेच मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ हे पण कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अशाच दररोज नवीन नवीन योजनांचे माहिती देत असतो. धन्यवाद.